मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच बोहल्यावर चढणार असल्याची प्रतिक्रिया कुंभारी पंचायत समिती गणातील एकनाथ शिंदे शिवसेना गणातील उमेदवार रोहित दीपक बिराजदार यांनी व्यक्त केले. सध्या सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. कुंभारी पंचायत समिती गणात एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाकडून रोहित दीपक बिराजदार हे निवडणूक रिंगणात नशीब अजमावत आहेत. या निवडणुकीसाठी शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी मतदान होत आहेत आणि नेमके याच दिवशी रोहित दीपक बिराजदार यांचा शुभविवाह सोहळा संपन्न होत आहे. याविषयी बोलताना रोहित बिराजदार म्हणाले की, आधी मतदान मग नंतर लगीनघाई. सध्या सहसा सर्वसामान्य माणूस आपल्या लगीनघाईत आपल्याच घाई गडबडीत असतो, पण कुंभारीचे रोहित दीपक बिराजदार मात्र आपल्या लगीनघाईत न राहता जनतेच्या सेवेसाठी, पक्षाच्या एकनिष्ठा राखण्यासाठी मतदान प्रक्रिया पूर्ण करूनच आपले शुभमंगल सोहळा उरकणार आहेत. शनिवार दिवसभर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच संध्याकाळी ते बोहल्यावर चढणार असल्याचे सांगितले.